लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. लाड कमिटीच्या शिफारसीनुसार नेमणुका कराव्यात. सातवा वेतन आयोग फरकाचा चौथा व पाचवा हप्ता मिळावा. जुनी पेन्शन योजना लागू करावी. महागाई भत्ता फरक मिळावा. यासह विविध मागण्यांसाठी महानगरपालिका कर्मचारी कृती समितीच्या वतीने गुरुवारी काम बंद आंदोलन करण्यात आले. पाणीपुरवठा व अग्निशमन दल वगळता सर्वच विभागातील अधिकारी व कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते. जुलै महिन्यात महानगरपालिका कर्मचारी कृती समितीच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात आयुक्तांना निवेदन दिले. त्यावेळी सकारात्मक चर्चा होऊनही पुढे काहीच कार्यवाही झाली नसल्यामुळे कृती समितीच्या वतीने निदर्शने, धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानंतर उपायुक्त प्रसाद काटकर यांच्यासोबत कृती समिती प्रतिनिधींची चर्चा होऊन सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले होते. पण महानगरपालिकेकडून काहीच कार्यवाही न झाल्याने बावीस ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने गुरुवारी पाणीपुरवठा व अग्निशमन दल वगळता उर्वरित सर्वच विभागातील अधिकारी व कर्मचारी सकाळी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात जमले. त्या ठिकाणी जोरदार निदर्शने करत मागण्या करण्यात आल्या. सर्वच अधिकारी व कर्मचारी आंदोलनात सहभागी झाल्याने सर्व विभागात शुकशुकाट होता. विविध कामासाठी येणाऱ्या नागरिकांना माघारी परतावे लागले. आंदोलनात कृती समितीचे प्रभारी अध्यक्ष शिवाजी जगताप, जनरल सेक्रेटरी के के कांबळे, विजय पाटील, सूर्यकांत शेटे, हरी माळी, धनंजय पळसुले, नौशाद जावळे, मुस्ताक मोमीन, सचिन खोंद्रे, संजय कांबळे, शंकर अगसर, बाळासाहेब तोरसकर यांच्यासह अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते.